सर्व चालू आहे. प्रत्येकाचा वेगवेगळा छंद असतो. तसा राधेचा एक छंद होता. राधेने एक पोपट पाळलेला होता. अनेक जण अनेक प्राणी पाळतायत. कोणाला कुत्रे पाळण्याचा छंद असतो, कोणाला मांजर पाळण्याचा छंद असतो, कोणाला गाय पाळण्याचा छंद असतो, कोणाला बैल पाळण्याचा छंद असतो. प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असतात. आपल्याकडे कमी आहे, परंतु शहरमध्ये तर बऱ्याच ठिकाणी घरी कुत्रे पाळलेले असतात. त्यांचे आई वडील मात्र कुठं असतात त्यांनाही माहीत नसतं, परंतु कुत्रे पाळलेले असतात. हे साहेब मात्र फिरायला निघाले की कुत्र्याला घेऊन निघतात, मॅडम कुत्र्याला घेऊन निघतात फिरायला. आई वडिलांना विचारायलाही तयार नसतात. कुत्र्यावर एवढं प्रेम करतात. प्रेम करू नये असं नाही, ते मुके प्राणी आहेत, प्रेम करावं, परंतु काही मर्यादा असली पाहिजे. कुत्र्यावर प्रेम कुत्र्याच्या पद्धतीनंच केलं पाहिजे आणि माणसावर प्रेम माणसाच्या पद्धतीनं केलं पाहिजे. इकडं माणसांचा द्वेष करायचा, दुसऱ्याचा तिरस्कार करायचा, शेजाऱ्याला बोलायचं नाहीये, जवळच्या माणसाला बोलायचं नाही, नातेवाईकांना बोलायचं नाही, त्यांचा द्वेष करायचा, निंदा करायची. ते कधी घरी आले तर त्यांना सर्व चालू आहे. प्रत्येकाचा वेगवेगळा छंद असतो. तसा राधेचा एक छंद होता. राधेने एक पोपट पाळलेला होता. अनेक जण अनेक प्राणी पाळतायत. कोणाला कुत्रे पाळण्याचा छंद असतो, कोणाला मांजर पाळण्याचा छंद असतो, कोणाला गाय पाळण्याचा छंद असतो, कोणाला बैल पाळण्याचा छंद असतो. प्रत्येकाचे छंद वेगवेगळे असतात. आपल्याकडे कमी आहे, परंतु शहरमध्ये तर बऱ्याच ठिकाणी घरी कुत्रे पाळलेले असतात. त्यांचे आई वडील मात्र कुठं असतात त्यांनाही माहीत नसतं, परंतु कुत्रे पाळलेले असतात. हे साहेब मात्र फिरायला निघाले की कुत्र्याला घेऊन निघतात, मॅडम कुत्र्याला घेऊन निघतात फिरायला. आई वडिलांना विचारायलाही तयार नसतात. कुत्र्यावर एवढं प्रेम करतात. प्रेम करू नये असं नाही, ते मुके प्राणी आहेत, प्रेम करावं, परंतु काही मर्यादा असली पाहिजे. कुत्र्यावर प्रेम कुत्र्याच्या पद्धतीनंच केलं पाहिजे आणि माणसावर प्रेम माणसाच्या पद्धतीनं केलं पाहिजे. इकडं माणसांचा द्वेष करायचा, दुसऱ्याचा तिरस्कार करायचा, शेजाऱ्याला बोलायचं नाहीये, जवळच्या माणसाला बोलायचं नाही, नातेवाईकांना बोलायचं नाही, त्यांचा द्वेष करायचा, निंदा करायची. ते कधी घरी आले तर त्यांना.
कशाला जातो रे बाबा, कशाला पंढरी हो कशाला तू काशी जातो रे बाबा, कशाला तू पंढरी.